दिव्यांगाच्या हक्कासाठी प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन उभारणार धडक मोहीम. दिव्यांग बांधवाच्या न्याय हक्कासाठी प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन तर्फे ठाम पवित्रा घेण्यात आला आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून चिखली नगर परिषदेमध्ये सर्व दिव्यांगाची नोंदणी तात्काळ करण्यात यावी अशी प्रमुख मागणी करण्यात आली आहे. आंदोलनकर्त्यांनी सांगितले की शासनाकडून विविध योजना, सवलती व हक्काचा लाभ घेण्यासाठी नगर परिषदेमध्ये दिव्यांगाची अधिकृत नोंदणी होणे अत्यावश्यक आहे. मात्र अनेक ठिकाणी ही प्रक्रिया प्रलंबित असल्याने दिव्यांग बांधवांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन तर्फे इशारा देण्यात आला आहे की प्रशासनाने त्वरित नोंदणी प्रक्रिया सुरू न केल्यास पुढील काळात तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबला जाईल. स्थानिक दिव्यांग संघटनांनी या आंदोलनास पाठिंबा दर्शवून प्रशासनाकडे योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रेस रिपोर्ट न्यूजसाठी साहिल सय्यद, चिखली.
या प्रहारचे संस्थापक अध्यक्ष लोकनायक वंदनीय बच्चूभाऊ कडू संपूर्ण महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढलेला आहे. दिव्यांगाचे काही शासनाचं परिपत्रक आहे, जी आर आहे आणि त्या जी आर नुसारच आमच्या मागण्या आहेत. त्या जी आर नुसारच आम्ही मागणी करणार आहोत. चिखली नगर परिषदेमध्ये दिव्यांगाची नोंदणी झाली पाहिजे. किती दिव्यांगाची नोंदणी आहे ते आम्हाला बघायचंय. चिखली नगर परिषदेने दिव्यांगाचा पाच टक्के निधी खर्च केलाय का नाही याची आम्हाला तात्काळ माहिती पाहिजे. त्याचबरोबर चिखली शहरामध्ये काही दिव्यांग बांधव आहेत, गरीब आहेत, त्यांना व्यवसायासाठी जागा दिल्या जाते. किती दिव्यांगांना आपण व्यवसाय करण्यासाठी जागा दिलेली आहे, त्यांना पोटा पाण्याला लावलेला आहे, याची माहिती आम्हाला पाहिजे. याचं निवेदन आम्ही रितसर आपल्याला दिलेलं आहे. साहेबांनी या ठिकाणी यावं, आमचं निवेदन स्वीकारावं. नसता नाही जर आम्हाला दालनामध्ये घुसावं लागेल. तरी मी चिखली नगर परिषदेला विनंती करतो की तात्काळ तुम्ही या ठिकाणी यावं, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यावं आणि आमच्या मागण्या, आमच्या अडीअडचणी, समस्या ह्या जाणून घ्याव्या, त्या सोडवाव्या.